नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नागपूर स्टाईल मस्त झणझणीत असं सावजी मटणची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये फक्त आपल्याला एक चम्मच तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये एक किलो हे मी mutton घेतलं आहे. mutton छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये घालायचं आहे. तर सगळं mutton आपण याच्यामध्ये घालून देणार आहोत. आणि आता आपण याला दोन मिनिटं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेलावरच असं परतून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन मिनिटं याला छान असं परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे पाव चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा भरून मीठ घालायचं आहे आणि परत याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही स्टेप केल्यामुळे याच्यामध्ये छान प्रत्येक पिसांना जे आहे ते मस्त असं मीठ आणि हळद लागल्या जाईल. तर याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्या तीन सिट्ट्या लावून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण झाकण बंद करून याला तीन सिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तर जोपर्यंत आपलं हे mutton शिजतंय तोपर्यंत आपण याच्यासाठी एक मसाला बनवून घेणार आहोत, म्हणजे सावजी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये एक चम्मच सहा जिरं टाकून घ्यायचे आहे. सोबतच एक चम्मच साधं जिरं टाकलंय, एक चम्मच भरून धने घ्यायचे, सोबतच मी एक चम्मच खसखस घेतली आहे म्हणजे पॉपी सीड्स, सोबतच एक चम्मच भरून तीळ घ्यायची आहे. याच्यामध्ये भाजके चणे घेतले मी थोडेसे. तर याच्यामध्ये तांदूळ आणि ज्वारीच्या पिठाचा सुद्धा वापर करतात, पण मी इथे करणार नाहीये कारण आपली भाजी कमी क्वांटिटीची आहे, त्याच्यामुळे आपल्या एवढ्या मसाल्यांमध्ये होऊन जाईल. सोबतच मी इथे दोन मोठ्या विलायची घेतले, तीन ते चार लवंग घेतले, पाच सहा मी इथे काळी मिरी घेतली आहे, एक चक्रफूल घेतलंय, कलमी घ्यायची आहे थोडीशी, सोबतच मी इथे एक जावित्री घेतली आहे, थोडंसं दगडफूल घ्यायचंय, दोन तीन तेजपान टाकून घ्यायचे, सोबतच तीन चार अशा लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आणि आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर सावजी भाजीमध्ये हा मसाला खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता याला छान असं भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत हलकासा याचा कलर चेंज होत नाही. तर इथे बघू शकता हलकासा कलर चेंज झालाय आणि हे आपलं छान भाजून झालेलं आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया. आणि इथे मी खोबऱ्याचा तुकडा घेतलाय आणि आता आपण याला गॅसवरच भाजून घ्यायचंय. तर तुम्ही याचे काप करून सुद्धा पॅनमध्ये तळू शकता, पण या पद्धतीने केलं तर मस्त असा स्मोकी स्मेल येतो भाजीला आणि तो खूप छान लागतो. तर बघू शकता या पद्धतीने थोडंसं काळसर भाजून घेतलेलं आहे. तर यासोबतच कांदे सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता गॅसवरच, पण मी इथे पॅनमध्ये भाजून घेणार आहे. तर पॅनमध्ये एक चमच तेल टाकलंय आणि याच्यामध्ये दोन मोठे साईजचे कांदे घेतले आणि आता आपण याला छान भाजून घेणार आहोत.
तर जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचे. जर तुम्ही कधीच सावजी भाजी ट्राय नसेल केली तर एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर खूप छान लागते. तर बघू शकता इथे मी कांदे जे आहेत ते मस्त असे भाजून घेतलेले आहे. कलर बघू शकता याच पद्धतीने भाजून घ्यायचे, म्हणजे असे काळेसर थोडे डॉट्स आले पाहिजे. तर आपला जो कांदा आहे छान भाजून घेतलेला आहे. आता आपण याला सुद्धा काढून घेणार आहोत. आणि मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे ज्याच्यामध्ये मी अद्रक लसूण आधीच बारीक करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच हे सुके मसाले आधी घालून घ्यायचे आणि खोबरं घेतलं होतं ते या पद्धतीने कट करून घेतलंय. आता आपण एकदा पहिले याला फिरवून घेऊया. तर आपण याला मिक्सरला लावून घेणार आहोत. आणि मी इथे मिक्सरला लावून घेतलंय आणि बघू शकता आपला जो सावजी काळा मसाला आहे तो तयार झालेला आहे. आणि यातच आपण कांदे टाकून घेणार आहोत. तर जे कांदे भाजून घेतले होते ते यामध्येच टाकून घ्यायचे. यासोबतच मी इथे दोन ते तीन पानं पालकची घेतली आहे. याच्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो, म्हणजे काळसर कलर येतो भाजीला. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अगदी थोडंसं पाणी घालून मी याची पेस्ट बनवून घेते. तर बघू शकता इथे आपला मसाला जो आहे तो तयार झालेला आहे आणि बारीक असा वाटून घेतलेला आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया. सोबतच मी इथे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर सावजीमध्ये आवश्यक असतं कोथिंबीर नक्कीच घालायची आहे. आणि आपलं मटणसुद्धा झालेलं आहे ते सुद्धा एकदा चेक करून घेऊया. तर बघू शकता आपण याच्यामध्ये पाणी अजिबात घातलं नव्हतं तरीसुद्धा याला पाणी सुटलेलं आहे. तर पाणी न घालताच याला शिजवून घ्यायचं आहे आणि बघू शकता मस्त असं हे शिजलं गेलेलं आहे. तर मी इथे काय करणार आहे, मी इथे एक किलो मटण घेतलं होतं त्याच्यामुळे मी हे दोन भागात करून घेतलं आहे. म्हणजे अर्ध मी सुकं बनवायला ठेवलं आहे आणि अर्ध याची मी ग्रेव्ही बनवणार आहे. तर एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर सावजीमध्ये तेल थोडंसं जास्तच जातं, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. सोबतच याच्यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. तर मी ते दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालून घेणार आहे. आता आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे अद्रक लसूणचा जो कच्चा स्मेल येतो तो जातपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अद्रक लसूण छान आपलं परतून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जो काळा मसाला बनवून घेतला होता तो टाकून घेऊया. तर दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये टाकून घेते आणि बाकी थोडासा जो आहे तो आपण सुकं बनवायला ठेवणार आहोत. तर याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला दोन ते तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर आपण जे सगळे मसाले घेतले होते ते ऑलरेडी आपण चांगले भाजून घेतलेले होते, त्याच्यामुळे जास्त हा मसाला भाजायची गरज नाहीये.
तर मी इथे दोन ते तीन मिनटं छान याला परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. तर याच्यामध्ये मी एक चमच लाल तिखट घालते, म्हणजे जे रोजचं आपलं तिखट असतं तेच घातलेलं आहे. सोबतच पाव चमचा हळद घातली आहे. हळद आपण आधीसुद्धा घातली होती त्याच्यामुळे कमीच घातली आहे. सोबत त्याच्यासोबत मी एक चमच काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. आणि याच्यामध्ये खूप जास्त नंतर मसाले घालायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण मसाल्यांमध्ये सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे गरम मसाल्याची सुद्धा गरज नाही. आणि याला छान असं परतून घेतलेलं आहे. सोबतच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ आपण आधीसुद्धा घातलं आहे त्याच्यामुळे लक्ष ठेवून घालायचं आहे. मटण शिजवताना आपण मीठ घातलं होतं. आणि आता आपण याला मसाल्याला छान तीन ते चार मिनटं परतून घेतलं आहे. तर बघू शकता मस्त असा ड्राय झालेला आहे. याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मटण घालणार आहोत. जे आपण मटण शिजवून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर त्याच्यामध्ये जे सूप आहे ना त्याच्यासोबतच घालून घ्यायचं आहे. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या सूपमध्येच आपल्याला हे मटण छान शिजवून घ्यायचं आहे. तर मी ते दोन ते तीन मिनटं झाकून शिजवते. तर दोन ते तीन मिनटं झाली आहे आणि मसाल्यामध्ये जो मटण आहे ते मस्त आपण शिजवून घेतलेलं आहे. तर परत एकदा आपण याला फिरवून घेऊया. तर आता आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता किंवा तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर असंच सुद्धा खाऊ शकता. पण मी याच्यामध्ये अजून पाणी घालून घेणार आहे, कारण आपण ही भाजी जी आहे ते भाकरीबरोबर सर्व करणार आहोत. तर मी इथे पाणी घालून घेते. तर शक्यतो गरम पाणीच घाला, त्यांनी तर्री खूप छान येते भाजीला. तर मी इथे पाणी घालून घेतलंय. परत एकदा याला छान मिक्स करून घ्यायचंय. तर आता मंद आचेवर आपण याला पाच मिनिटं ठेवून देऊया, जेणेकरून ग्रेव्हीसोबत मटण आपलं छान शिजलं जाईल आणि ग्रेव्हीमध्ये मस्त चव येईल. तर जोपर्यंत हे मटण होतंय तोपर्यंत आपण सुक्कं मटण जे आहे ते बनवून घेणार आहोत. तर हे साईडच्या गॅसवर ठेवून देणार आहे आणि इथे दुसरा पॅन ठेवून घेणार आहे. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि परत याच्यामध्ये एक चमच मी अद्रक लसूणची पेस्ट घालते आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे अद्रक लसूणची पेस्ट आपली चांगली परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये काळा मसाला घालून घेणार आहोत. तर इथे मी दीड चमचा हा काळा मसाला घालून घेते. तर कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, म्हणजे तुम्हाला जास्त मसालेदार पाहिजे असेल तर थोडा जास्त घालायचा, कमी पाहिजे असेल तर कमी घालायचा. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला जो आहे तो दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घेणार आहे. तर बघू शकता मसाला छान असा परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहे. तर अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घेतलंय, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलंय, सोबतच थोडीशी हळद घालायची आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मीठ आधीसुद्धा आपण घातलेलं आहे. आणि आता हे सगळे मसाले मस्त असे मिक्स करून घ्यायचे.
तर याला सुद्धा मी दोन ते तीन मिनटं छान परतून घेणार आहे. तर बघू शकता मसाला आपला रेडी झाला आहे आणि आपण जे काढून ठेवलं होतं अर्धा किलो mutton ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता हे छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या मटणमध्ये सुद्धा थोडंसं सूप होतं, त्याच्यामुळे हे थोडंसं पाणी दिसतंय, पण तेवढं लागेलच आपल्याला, कारण पाणी असल्यामुळे मसाला चांगला कोट होतो मटणावर. आणि बघू शकता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याला झाकून शिजवून घेणार आहोत जोपर्यंत ड्राय होत नाही. तर मी ते दोन ते तीन मिनटं झाकून ठेवलं होतं आणि कमी गॅसवर ठेवायचं आहे, नाहीतर जळू शकतं, कारण याच्यामध्ये पाणी नाही आहे. तर बघू शकता मस्त असा ड्राय आपला हा सुका mutton तयार झालेला आहे. वरून छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघू शकता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला हा सुका mutton तयार झालेला आहे आणि दुसरीकडे जो आपण ग्रेव्हीवाला ठेवला होता तो सुद्धा तयार झाला आहे. आपण बघून घेऊ एकदा. तर इथे बघू शकता मस्त असं झणझणीत आपलं नागपूरचं सावजी मटण तयार झालेलं आहे. तर रंग बघू शकता मस्त रंग आलेला आहे याला. तर तुम्ही हे भाकरीसोबत खाल्लं ना अप्रतिम लागतं, नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर सावजी मटण कधीच ट्राय नसेल केलं तर या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी बरोबर आहे, पातळ नाही किंवा घट्ट नाही, याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये याला सर्व करून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि नसेल आवडली तर डिसलाईकसुद्धा करू शकता, पण तुमचे रिॲक्शन्स आवश्यक आहे जेणेकरून मला कळेल तर की तुम्हाला आवडते की नाही आवडत आहे रेसिपीज. तर या पद्धतीने मी सर्व करून घेतलेलं आहे आणि सुका मटणसुद्धा सर्व करून घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर मसाल्याची मस्त अशी कोटिंग आली याच्यावर आणि खायला खूप मस्त झालं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.